युक्ताहार विहारस्य युक्तचेष्टस्य कर्मसु युक्तस्वप्नावबोधस्य योगो भवति दुःखहा.
श्रीकृष्णांना युक्त हा शब्द अतिशय प्रिय आहे. ठिकठिकाणी गीतेमध्ये युक्त या शब्दाचा प्रचूर असा वापर आपल्याला दिसतो. युक्त म्हणजे यथायोग्य, आवश्यक तेवढे, मर्यादेत. आता इथे मर्यादेत चार पाच गोष्टी आपल्याला करायला सांगितल्या. आहार, विहार, कर्म, स्वप्नावबोधस्य म्हणजे झोप आणि जागृती. आपल्याला श्रीकृष्णांनी जवळजवळ प्रत्येक अध्यायात सांगितलंय की चैतन्य शक्ती सर्वत्र विराजमान आहे, त्यामुळे तिच्या प्राप्तीसाठी आपल्याला कोणतीच विशेष साधना करायची गरज नाही. त्यामुळे साधनेचं उद्दिष्ट आपल्या अंतःकरणाला पवित्र स्वच्छ करणं आहे. यामुळेच आपल्याला चैतन्य शक्तीचा प्रत्यय येऊ शकतो. आणि म्हणूनच आपला आहार, विहार, कर्म, झोपणे, जागृती या सगळ्याच गोष्टी आपल्याला अतिशय जागरूकतेने करायला हवे. पहिला आहे युक्त आहार, म्हणजे आहार करण्यासाठी जे धन लागतं ते सत्य आणि न्यायाच्या मार्गाने मिळवलेलं असावं. कोणाकडूनही जबरदस्तीने ओढून किंवा त्याला दुःख देऊन जर आपण धन आणलं असेल तर त्या कृतीचा संस्कार आपल्या चित्तावर झालेला असतो. तसंच अन्न शिजत असतानाही पवित्र आणि स्वच्छ वातावरणात ते शिजवलं जावं, कारण अन्न तयार होत असताना आजूबाजूच्या भावभावनांचा त्यावर नकळत परिणाम होत असतो. आणि म्हणूनच आईनी प्रेमाने शिजवलेला आणि भरवलेला वरण भात, दूध भात आपण कधीही विसरत नाही. कोणत्याही व्यक्तीला त्या व्यक्तीच्या आईने केलेला स्वयंपाक खूप आवडतो, कारण तो शिजवत असताना तिच्या मनामध्ये अमृततुल्य अशी ममता जागृत असते. आणि म्हणूनच तिच्या हाताची चव अगदी उत्तमातल्या उत्तम शेफला सुद्धा येऊ शकतच नाही. तसेच गृहिणी जेव्हा पवित्र मनाने, प्रसन्नतेने आपल्या घरच्या सगळ्यांच्या आवडी निवडी जपून स्वयंपाक करते तेव्हा ते खाल्ल्याने मन निर्धास्त आणि शांत होतं. म्हणूनच गृहिणीच्या मनस्थितीचा सगळ्या घरावर परिणाम होतो असं आपण म्हणतो, कारण अन्न तीच शिजवते ना. यामुळेच कदाचित पूर्वी स्त्रिया ओव्या, अभंग असं म्हणत म्हणत जात्यावरची कामं म्हणा किंवा घरातली इतर कामं म्हणा, स्वयंपाक करणे म्हणा करत असायच्या. तसंच सोळे ओळे, स्नानाशिवाय स्वयंपाकघरात प्रवेश करू नका अशा प्रकारचे नियमही घातले जायचे.
कारण आपण जे अन्न खातो त्यातून आपल्या शरीराच्या प्रत्येक पेशीमध्ये ऊर्जेची निर्मिती होते. शरीरातली प्रत्येक नवीन पेशी ही आपल्या या खाल्लेल्या अन्नाने बनत असते आणि त्यामुळे सकारात्मक ऊर्जा बनवायची की नकारात्मक हे आपण खाल्लेलं अन्न ठरवतं. आणि म्हणूनच अन्न हे पूर्ण ब्रह्म आहे हे लक्षात घेऊन त्याचा अपमान न करता सुयोग्य आयुर्वेदाच्या संकेतानुसार पचायला सोपं आणि हलकं असं अन्न घेतलं तर स्फूर्ती आणि चेतना आपल्या शरीरात टिकून राहील, आळस येणार नाही. यालाच म्हणतात युक्त आहार. त्यानंतर येतो तो युक्त विहार. विहार म्हणजे हिंडणे, फिरणे, व्यायाम करणे, अगदी प्राणायाम आणि योगासनं ही सुद्धा युक्त असावी. म्हणजे काय तर अर्धशक्ती एवढाच व्यायाम आपण करावा, नाहीतर व्यायाम केल्यावर स्फूर्ती वाढण्याऐवजी रोजची कामं करता येणार नाही इतकं आपण थकून गेलो तर त्या व्यायामाचा काही उपयोगच होणार नाही. किंवा प्राणवायू रोधून धरणे किंवा सोडलेला सोडलेलाच ठेवणे हा बाह्य कुंभक किंवा आंतरकुंभक हाही अभ्यासाने वाढवावा लागतो, नाहीतर त्याचा स्वास्थ्यावर विपरीत परिणाम झालेला आपल्याला दिसतो. त्यामुळे प्रामाणिक प्रमाणात आणि ठराविक मर्यादेतच प्राणायामसुद्धा करायला पाहिजे, कारण अंतःकरणाची प्रसन्नता हे आपल्या विहाराचं ध्येय आहे. त्यानंतर येतं युक्त कर्मसु, म्हणजे जे कर्म आपल्या भूमिकेचं कर्तव्य कर्म आहे ते शंभर टक्के मन लावून पार पाडायलाच पाहिजे. परंतु आजूबाजूच्या भूमिकांनी आपली कर्तव्य पार पाडली आहेत की नाही, किंवा त्यांच्या जागी जर आपण असतो तर काय काय केलं असतं, या गोष्टींचा विचार करण्याचे किंवा लक्ष घालण्याची काही गरज उरत नाही. आपल्याला खूप आवडणारं काम पण आपल्या भूमिकेच्या कर्तव्यात ते बसत नाही, मग ते आपण अजिबात करायला नको. आणि जे आपल्या भूमिकेचं कर्तव्य कर्म आहे मग ते अजिबात आवडत नसलं तरीही आपण ते करायलाच पाहिजे. झोपेच्या बाबतीतही असंच आहे. आपल्या शरीराला आवश्यक असणारी, मेंदूचं काम सुरळीतपणे पार पाडणारी, शरीराचे वेअर्स अँड टिअर्स भरून काढणारी, इन्व्हॉलंटरी सिस्टीमचं काम सुरळीत पार पाडायला मदत करणारी अशी झोप आपण घ्यायलाच पाहिजे. परंतु हीच झोप जेव्हा जास्त प्रमाणाच्या बाहेर घेतली जाते तेव्हा मात्र तिचं रूपांतर आळसात होतं आणि त्यामुळे आपली कर्तव्य कर्मही नीट केली जात नाही, इतका कंटाळा येतो. पण अजिबात झोप घेणार नाही, त्याच्या मेंदूलाही नीट विश्रांती न मिळाल्याने शरीराची झालेली झीज भरून काढल्या जाणारच नाही आणि शरीर अतिशय कमजोर होऊ शकतं. आपल्या सर्व संतांनी यावर नेहमीच टीका केलेली आहे.
तुकाराम महाराजांनी अति खाय त्यास म्हणती खादाड, अशक्ताच्या माथी अन्न कैसे, अशा प्रकारच्या अभंगातून ही दोन्ही टोकाची भूमिका कशी घ्यायला नको. श्री समर्थांनी तर दासबोधामध्ये एक पूर्ण समास की अति खाय तो खादाड आणि न खाणारा खोटा, अशा प्रकारचे दोन्ही पण म्हणजे एकदम उत्तर ध्रुव नाही तर दक्षिण ध्रुव अशा दोन टोकाच्या भूमिका आपण कुठेही घेऊ नये असं सर्व संतांनी आपल्याला वारंवार सांगितलेलं आहे. आपल्याला सगळ्यांनाच आयुष्यात चोवीस तास मिळतात. त्यातला ढोबळमानाने बारा दिव बारा तासांचा दिवस आणि बारा तासांची म्हणजे सूर्यास्तापासून सूर्योदयापर्यंतची रात्र असं विभाजन केलं जातं. दिवसाच्या बारा तासात आहार, विहार आणि आपलं उपजीविकेचं साधन असणारा व्यवसाय केला जावा असा निर्देश आहे. त्यातील साधारण चार तास आहार विहार आणि इतर आवश्यक कामं स्नानादिक जी आहेत ती, आणि आठ तास उपजीविकेच्या साधनासाठी दिला जावा. रात्रीच्या बारा तासापैकी तीन तीन तासांचे चार भाग करावे. सूर्यास्तानंतरच्या तीन तासात मनोरंजन, प्रिय व्यक्तींशी संभाषण, आपल्या मुलाबाळांचा अभ्यास घेणे, त्यांची चौकशी करणे, आपल्या गृहस्थाशी योग्य अशी काही गृह गृहकर्तव्य, दक्ष गृहस्थाची जी योग्य अशी कर्म आहेत किंवा समाजाला उपयोगी अशीही जी कर्म आहेत ती कर्म करायला पाहिजे. नंतरचे सहा तास पूर्ण शांत झोप घ्यावी, जिने शरीराचं भरणपोषण होईल, मेंदू ताजातवाना होईल. आणि त्यानंतरचे तीन तास म्हणजे ब्रह्ममुहूर्त, सूर्योदयापूर्वीचे तीन तास हा पूर्ण जागृतीत म्हणजे काय, तर मनुष्य जीवनाचं जे कर्तव्य आहे की चैतन्य शक्तीची अनुभूती, ज्याला आपण परमात्मा प्राप्ती असं म्हणतो, त्यासाठी आवश्यक जो मार्ग आपल्याला योग्य वाटेल, भक्ती मार्ग असो, कर्ममार्ग असो, जो योग्य वाटेल, जी पूजा अर्चा, जी साधना गुरूंनी आपल्याला दिलेली असेल, अशा कोणत्याही प्रकारची साधना करण्यात हा महत्त्वाचा काल आपण घालवायला पाहिजे. इतर काही साधना नाही जमली तर कमीत कमी नामस्मरण या काळामध्ये नामस्मरण करून आपल्या आत येणारा श्वास, बाहेर जाणारा श्वास यांचं अवलोकन तरी आपण नक्कीच केलं पाहिजे. म्हणजेच आपण खऱ्या अर्थाने जागे होऊ असं शास्त्राने करून दिलेलं विभाजन आहे. आपल्याजवळ दोन प्रकारची भांडवलं मिळालेली आहे. एक म्हणजे धनधान्य आणि ते मिळवण्याचं साधन उपजीविका, आणि दुसरं म्हणजे आपलं आयुष्य. आपण धनधान्य उपभोगात जर जास्त काल घालवला आणि उपजीविकेचं साधन करण्यासाठी कमी कालावधी दिला तर सरते शेवटी आपण कंगाल होतो.
तसंच आयुष्य उपभोगण्यासाठी जर जास्त काल दिला आणि ते सार्थकी लावण्यासाठी म्हणजे खरी जागृती घडण्यासाठी, मी देह नसून चैतन्य शक्ती आहे याची अनुभूती मिळवण्यासाठी जी साधना करायची आहे त्यासाठी जर कमी वेळ दिला तर आपली अवस्था अतिशय कठीण होऊन जाईल. आणि त्यालाच श्रीकृष्णांनी म्हटलेलं आहे की दुःखदायक अशी परिस्थिती मिळेल, परंतु ज्यांनी याचा विचार करून युक्त आहार, विहार, निद्रा आणि युक्त प्रमाणामध्ये जागृती ठेवलेली आहे अशा योग्याला कोणत्याही प्रकारचं दुःख होणार नाही. उलट हे युक्त आहार, विहार, निद्रा, जागृती त्याच्या सोलीव सुखाचं किंवा आत्मिक सुखाचं कारण बनेल. आता पुढच्या श्लोकात श्रीकृष्ण आपल्याला काय सांगतात आहे ते आपण पुढच्या वेळेला बघूया. श्रीकृष्णार्पणमस्तु.